करते, कारण हडपसरवरनं ट्रॅफिक आणि याच्यामध्ये अं, खूप वेळ झाला. खरं तर मी खूप वेळेवर पोहोचायचा कायम प्रयत्न करत आली आतापर्यंत ह्याच्यामध्ये, पण सॉरी. वीस तारखेपासून आपली नेहमीची bhimthadi जत्रा अठरावी चालू होतीये आणि ती पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत चालणार आहे. आणि त्या बाबतीमध्ये एक नोट तुमच्या समोर आलेली आहे, त्या बाबतीत जर काही मला प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. फक्त एक गोष्ट मला सांगायची की यावेळची bhimthadi जत्रा आपण आप्पासाहेबांना एप्रिलमध्ये पंचवीस वर्ष पूर्ण होतात आहे, आप्पासाहेब पवारांना, ते माझे सासरे होते, तर त्यांना ही bhimthadi आपण समर्पित केलेली आहे. त्यांनी केलेलं शेतकऱ्यांसाठीचं जे काम असेल ठिबक आणि कृषीसाठी, गाई आणि कोंबड्या यासाठी शेतकऱ्यांसाठी, त्यामुळं त्यांच्या या कामाचं कुठेतरी आपण परत एकदा आठवण करावी आणि ते पुणेकरांच्या समोर भीमथडीच्या माध्यमातून आणावं, म्हणून यावेळची bhimthadi आपण आप्पासाहेब पवार यांच्या कामाला आणि त्यांना ती समर्पित केलेली आहे. त्यामुळे त्यांची सर्व माहिती आपण या वेळेला bhimthadi जत्रेमध्ये आपण डिस्प्लेला लावतोय आणि त्यांच्या जन्मापासून तर त्यांचा प्रवास, त्यांनी केलेली कामं, हा सगळा यावेळच्या भीमथडीचं मुख्य आकर्षण असेल. आणि bhimthadi जत्रेमध्ये शेतकरी आहेत, ज्या कंपन्या आहेत, ज्या नामांकन मिळालेल्या त्या कंपन्यांना आपण यावेळेला पंचवीस स्टॉल आपण शेतकऱ्यांसाठी नेहमीप्रमाणे तिथे ठेवलेला आहे. शक्यतो रेसिड्यू फ्री याच गोष्टीचा आपण आग्रह आहे. मिलेट याच्यामध्ये जास्त आपण आग्रह धरतोय मिलेटवर. आणि सत्याऐंशी स्टॉलची फूड आपली हे आहे, फूड फेस्टिवल आहे, तिथे खाद्य महोत्सव म्हणतो आपण, व्हेज आणि नॉन व्हेज याचं समान ह्याच्यामध्ये आहे. आणि अठरा जिल्ह्यातून महिला तिथं येतात आहे आणि पंधरा राज्यातून संस्था ज्या हातमाग आणि प्युअर कॉटन, प्युअर सिल्क आणि नॅचरल अहिंसा सिल्क वगैरे अशा गोष्टीवरती कामं करतात, त्याला आपण ऑर्गॅनिक म्हणूया, अशी काही लोक काही राज्यातून तिथं येतात आहे. त्यामुळे यावेळच्या भीमथडीमध्ये सव्वा तीनशे स्टॉल आहेत शेतकऱ्यांना धरून आपण, आणि मग आप्पासाहेबांच्या कामाचं तिथे सगळं प्रेझेंटेशन तिथे आपण करतोय. सत्तर टक्के महिला या नवीन आहेत. जुन्या महिलांना आपण दोन वर्ष संधी देतो, त्यानंतर त्यांचा हात सोडून देतो आणि त्यांना सांगतो तुम्ही उभ्या राहता, तुमचं तुम्ही मार्केट तुम्हाला मिळालंय तर तुम्ही ते डेव्हलप करा आणि उभ्या राहा, आणि नवीन महिलांना आत येऊ द्या. त्यामुळे नेहमीप्रमाणे सत्तर टक्के महिला या नवीन आहेत आणि बाकीच्या ज्या महिलांना पर्याय नाही किंवा जे त्याला रिपीट करावं लागतं, काही फूड हे पदार्थ मिळत नाहीत आपल्याला, अशा काही गोष्टी आपण रिपीट करतो, पण तीन वर्षाच्या पुढे आपण रिपीट करत नाही. आणि काही स्पॉन्सरर आहेत, कारण भीमथडीचा खर्च आणि तो खूपच आहे मोठा, त्याच्यामध्ये तीस टक्के महिला कंट्रीब्युट करतात, पण सत्तर टक्के आम्हाला आमच्या स्पॉन्सरर करणं ती सगळी रक्कम उभी करावी लागते.
मूळ संस्थेला कुठेही पैशाची आच न देता हा सगळा पैसा बाहेरून उभा करणं आणि bhimthadi चालवणं हे कोविड धरून जवळपास आता ही वीस वर्ष झाली, पण कोविडमध्ये आपण जत्रा केली नव्हती. त्यामुळे हा अठरा वर्षाच्या प्रवासामध्ये हा सगळा उत्सव आपण साजरा करत असताना सामाजिक भान आपण कायमच ठेवलेला आहे. कचरा असेल, ओला कचरा, सुका कचरा, प्लास्टिकला विरोध, कापडी पिशव्या घेऊन या, अशा अनेक आणि काही सामाजिक उपक्रम कायम आपण तिथं प्रदर्शन आणि डिस्प्लेला केलेली आहेत. तेव्हा मुलगी वाचवा, मुलगी शिकवा वगैरे अशा गोष्टी. त्यामुळे भीमथडीने ही सगळी पथ्य पाळली, स्वच्छता कायम पाळलेली आहे, शिस्त कायम पाळलेली आहे आणि कुठल्याही अल्कोहोलला आपण तिथं परवानगी देत नाही किंवा अलाउड करत नाही कुठल्याही स्टॉलवर. चुकून काही झालं तर आम्ही लगेच तिथं ऍक्शन घेतो. त्यामुळे तीनशे चारशे स्वयंसेवक तिथं राबत असतात आणि या सगळ्या लोकांना घेऊन आपण गेले अठरा वर्ष झालं लाख ते दीड लाख लोकांना आपण तिथे चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न आमच्या बचत गटाच्या महिला करत असतात. आम्ही निमित्त मात्र आहोत, पण कष्ट करणाऱ्या त्या सगळ्या अठरा जिल्ह्यातल्या, एकोणीस जिल्ह्यातल्या महिला आहेत. अठरा अठरा वीस वीस तास त्या उभ्या राहतात. चुली पुढं एकदा बसलेली ताई आमची बारा बारा तासानंतर ती चुली पुढं उठते आणि सगळ्यांना खाऊ घालते समाधानाने, आणि काही असेल मिळेल चार पाच दिवसातली जी काही आर्थिक कमाई असेल ती घेऊन ती आनंदाने परत जाते. खरं तर पाच दिवस तुम्ही काय कमावलं यापेक्षा आत्मविश्वास काय कमवला तुम्ही हे महत्वाचं आहे. पुणेकर काय मागतात आहे, पुणेकरांना कुठलं पॅकिंग आवडतंय किंवा त्यांना कुठला पदार्थ जास्त अपील झालेला आहे, तिचं जास्त का खपलं, माझं का नाही खपलं, या गोष्टी शिकण्यासाठी खरं bhimthadi जत्रा. कारण उत्पादक आणि ग्राहक यातला मधला दुवा तर भीमथडीला साधायचाच होता आणि तो खूप चांगल्या पद्धतीने गेल्या अठरा वर्षामध्ये आम्ही साधलेला आहे. काही काही उद्योग आमचे आता कोटीच्या घरामध्ये उलाढाली करायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये संतकृपा हा सगळ्यात मोठा उद्योग या भीमथडीतनं जन्म झाला आणि तो उभा राहिला आणि काही जवळपास हजारिक महिलांना त्यांनी हाताला काम दिलेलं आहे. बारामती, इंदापूर, पुरंदर मधल्या महिलांना पण त्यांनी हाताला काम दिलेलं आहे. त्यामुळे एकात एक हात घालून आपण प्रगती करूया हा एक जो मेसेज भीमथडीने दिलाय त्याच्या माध्यमातून हा संतकृपा आणि काही मसाल्याचे व्यवसाय चांगल्या पद्धतीने आज तिथं भीमथडीच्या माध्यमातून डेव्हलप झालेले आहेत. bhimthadi करताना खरं तर मला वाटत नव्हतं की मी एवढी वर्ष bhimthadi करू शकेन. माझं असं काही टार्गेट नव्हतं की मी एवढी वर्ष करेन, कारण बारामतीतनं येऊन पुण्यामध्ये प्रत्येक गोष्ट करायची, उभा करायची आणि त्याचं नियोजन करायचं हे सोपं नव्हतं माझ्यासाठी. पण याचं सगळं श्रेय मी माझ्या ग्राहकांना, पुणेकरांना देईन की आमचा कॉन्फिडन्स त्यांनी वाढवला, सतत आमचं कौतुक केलं bhimthadi जत्रेचं. त्यामुळे आमची पण जबाबदारी वाढली की दरवर्षी नवीन काहीतरी घेऊन यायचं.
गेट पासून नाविन्यपूर्ण काहीतरी आकर्षक असं डेकोरेशन असेल किंवा ज्याच्या माध्यमातून चांगला मेसेज जाईल लोकांपर्यंत असंच डेकोरेशन आपण कायम करण्याचा तिथं प्रयत्न केला. त्यामुळे याचं सगळं श्रेय पुणेकरांना आहे आणि माझ्या राबणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व बचत गटांचं, महिलांचं आहे. कारण त्या तिथे आल्या, त्यांनी कष्ट केले, त्यांनी खाऊ घातलं, त्यांनी पदार्थ केले, विकले आणि म्हणून लोकांना त्याचं कायम आकर्षण राहिलेलं आहे. त्यामुळं हा शेवटी महिला बचत गट, पुणेकर आणि सगळ्यात महत्वाचं राहुरी कृषी विद्यापीठ, त्याचबरोबर सर्व स्पॉन्सर जे आमचे आहेत आमच्या सोबत आणि माझी सर्व टीम जी तिथं पाच ते आठ दिवस कंटिन्युअसली बारा बारा पंधरा पंधरा तास सगळे राबत असतात, त्यांच्या सगळ्यांच्या जीवावरती ही bhimthadi जत्रा हे करण्याचा माझा प्रयत्न असतो. अजून तसं काही ठरवलेलं नाही की कुणाच्या हस्ते करायचं, पण मला बचत गटांच्याच महिलांच्या हस्ते करायला मला जास्त भावतं. आणि मग काही तिथे काही महिला येतात तिथे, काही आम्ही त्यांना निमंत्रित करतो, ज्या सोशलमध्ये काम करणाऱ्या भगिनी असतात त्यांना पण आपण तिथे निमंत्रित करतो. आदरणीय पवार साहेब तर दर भीमथडीला येतातच, म्हणजे ते चुकवतच नाही. हो, आपण ट्रॅफिक पोलीस आणि त्यांना आपण विनंती केलेली की तेवढे एक आठवडाभर आम्हाला कॉपरेट करा, कारण वनवे केलेले आहेत सगळ्या त्या बाजूचे, तर ते त्यांनी तयारी दाखवली आपल्याला सहकार्य करायची. मला नाही वाटत काही त्रास होईल तुम्हाला, तर तसं बोलणं आमचं, कारण पहिली मिटिंग आमची त्यांच्यासोबतच झाली की ते जर नीट झाले तर जत्रा सक्सेसफुल होणार आहे, नाहीतर लोकांना खूप अडचणी येणार आहेत, कारण खूप वनवे केलेले आहेत त्यांनी. तर ते अधिकाऱ्यांनी आम्हाला प्रॉमिस केले की आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि रस्ते तेवढ्यापुरते आम्ही चेंज करून देऊ लोकांसाठी. संत कृपा नाही, आता संत कृपाला तर आम्ही यावेळेला जागा नाही दिलेली आणि ते येणार पण नाहीयेत. बँगलोरच्या याचं उद्घाटन तर मीच करून आलेली आहे आणि खूप मोठा आणि महागडा मॉल आहे, त्या मॉलमध्ये त्यांनी शॉप काढलेले. मला कौतुक आहे या लोकांचं, खूप चांगलं काम चाललंय. तर तशाच काही लोक पण आहेत, पण आता ती जत्रेमध्ये नाही आहेत सर, कारण ते ऑलरेडी उभा राहिलीत आणि त्यांचं एस्टॅब्लिश झालंय मार्केट, त्यामुळे त्यांना भीमथडीमध्ये आम्ही नाही, आम्ही नवीन धडपडणाऱ्या महिलांना आता संधी देतो. येसूर मसाला मसाल्यामध्ये जास्त आहे सर याच्यामध्ये आणि शेतकरी आहे त्याच्यामध्ये.
तेरा तेरा मोठे उद्योग आहेत आणि जवळपास दोनशेच्या आसपास छोटे उद्योग आहेत.
दहा ते पंचवीस.
यामध्ये सेंद्रिय शेतमाल.
आहे पंचवीस शेतकरी, पंचवीस स्टॉल हे शेत नुसत्या शेतकऱ्यांचे आहेत ताई. आणि त्याच्यामध्ये काही आम्ही आता शेतकऱ्यांच्या कंपन्या तयार करतोय, ग्रुप तयार करतोय, त्यांचे क्लब तयार करतोय. नाबार्डच्या अंतर्गत आता खूप शेतकरी चांगलं काम तिथं करतात, ते अगदी एक्सपोर्ट पर्यंत. तर त्या शेतकऱ्यांच्या काही कंपन्या आपण तिथं त्यांना निमंत्रित करतोय की त्यांचा माल ते काय करतात ते हे सगळं डिस्प्ले करावं आणि त्यांनी विक्री पण करावी तिथे. नाही, गर्दी खूप असते, लोकांना बसायला वेळ नसतो. आम्ही सुरुवातीला करायचो, पण त्याचा फटका बसला की पार्किंग फुल राहतं, बिझी राहतं, त्यामुळे बाहेरच्या लोकांना आत येता येत नाही, त्यांची चिडचिड वाढते. त्यामुळे आम्ही अशी चर्चा वगैरे काही नाही. आणि खेळ आहेत, आदिवासी डान्स आहेत, नृत्य आहेत, मल्लखांब आहे आणि आमच्याच मुलींनी आप्पासाहेबांच्या कामावर आणि ह्याच्यावर बसवलेलं एक छानसं नृत्य आपण सादरीकरण करतोय. त्यामुळे पत्रकार परिषदेसाठी आदरणीय डॉक्टर महानंद माने, सहयोगी अधिष्ठाता, ॲग्रिकल्चर कॉलेज, राहुरी कृषी विद्यापीठ, त्याचबरोबर डॉक्टर प्रमोद पाटील, त्याचबरोबर डॉक्टर शिंदे सर यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि ते आज या बैठकीला पण उपस्थित आहेत. त्याबद्दल मी त्यांचे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या वतीनं मी मनापासून आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचे तुम्ही सर्वजण. तर मी सुनंदा पवार, सालाबादप्रमाणे यावेळेला bhimthadi जत्रेचं नियोजन झालेलं आहे. वीस डिसेंबर संध्याकाळी bhimthadi जत्रा सुरू होतीये आणि पंचवीसच्या रात्रीपर्यंत bhimthadi जत्रा चालू राहणार आहे. नेहमीची जागा सिंचन नगर, आमचं ॲग्रिकल्चर कॉलेजचं ग्राउंड सिंचन नगर या ठिकाणी bhimthadi जत्रा वीस ते पंचवीस या वेळामध्ये आपली भरणार आहे. यावेळच्या bhimthadi जत्रेचं आकर्षण आहे की ही bhimthadi जत्रा कैलासवासी आप्पासाहेब पवार यांना समर्पित केलेली आहे आणि त्यांच्या कामाची माहिती आपण तिथे डिस्प्ले करतोय. या bhimthadi जत्रेमध्ये सव्वा तीनशे स्टॉल आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी आहेत, फूड स्टॉल आहेत आणि महिला बचत गट आहे, ज्या अठरा जिल्ह्यातून आणि अठरा राज्यातून हे सगळे लोक भीमथडीमध्ये येणार आहेत. आणि नेहमीप्रमाणे बाकी सर्व गोष्टी bhimthadi जत्रेमध्ये कलाकार आहेत, मल्लखांब आणि इतर नृत्य, आदिवासी भागातले कलाकार, पारंपरिक कलाकार हे सगळे तुम्हाला परत एकदा भेटणार आहेत. आणि कृषीच्या संदर्भातलं सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आम्ही तिथे डिस्प्लेला लावतो. विशेष करून मधमाशी यावरती आम्ही खूप काम करतोय सध्या बारामतीमध्ये, की मधमाशी जर जिवंत राहिली तर माणूस जिवंत राहील, यावर आम्ही सध्या बारामतीमध्ये काम करतोय. तर तिच्या त्याच्यावरती काही माहितीचे काही गोष्टी आम्ही या bhimthadi जत्रेचं एक मुख्य आकर्षण आहे. त्यामुळे यावेळची bhimthadi जत्रा परत एकदा तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी हा तुम्ही सर्वजण वीस तारखेच्या संध्याकाळपासून पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत सत्तर टक्के नवीन आलेले अठरा जिल्ह्यातून आलेल्या महिलांच्या प्रॉडक्टच्या खरेदीसाठी तुम्हाला ही bhimthadi परत एकदा निमंत्रित करीत आहोत आम्ही तुम्हाला सर्वांना. तर तुम्ही सर्वजण या bhimthadi जत्रेला या. आणखीन एक आकर्षण आहे की तेलंगणा या राज्यातून, त्या भागातून काही खूप महत्त्वाच्या गोष्टी घेऊन तिथल्या महिला यावेळच्या bhimthadi जत्रेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळे या सर्व महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना भरभरून प्रेम तुम्ही आत्तापर्यंत केलं, इथून पुढेही करावं अशी आयोजक म्हणून मी तुम्हा सर्वांना मनापासून विनंती करते आणि तुम्हा सर्वांना निमंत्रण पण देते. धन्यवाद.
वहिनी, राजकीय क्षेत्रातले कोणी
यावेळच्या bhimthadi जत्रेला राजकीय, सामाजिक सर्वच क्षेत्रातल्या सर्वांनाच निमंत्रण राहील. ज्यांना ज्यांना शक्य आहे ते बरेचसे लोक येत असतात, व्हिजिट करत असतात, भेटत असतात, जात असतात. त्यामुळे ही bhimthadi जत्रा सर्वांसाठी खुली आहे. त्यामुळे निमंत्रण तर सगळ्यांनाच देणार आहोत. अधिवेशन आणि इतर गोष्टीच्या अडचणी असल्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे तसे तसे लोक निश्चितपणे या जत्रेला व्हिजिट करतात. धन्यवाद.